हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात आणि शुभ सकाळ. कालच्या व्हिडिओसाठी दिलेल्या भरभरून प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. आणि कालचा आपला दहीवडा जो होता ना, खूप साऱ्या जणींना आवडला आणि काही छोट्या मोठ्या ज्या काही टिप्स असतात त्या टिप्स पण मला माझ्या ताईंकडून मिळाल्या. हा जो दिवस आहे हा सोमवारचा दिवस आहे आणि या दिवशी मी सकाळी बनवणार होते पडवळचे भजी, पण रविवारी आपण सगळं तळणच बनवलेलं होतं. म्हणजे जे आपण वडे तळलेले होते ना, तेल खूप खाल्लेलं होतं माझं, त्यामुळे पुन्हा आणि म्हणलं आज जर भजी केली तर पुन्हा डब्बल होणार ते सगळं तळलेलं, त्याच्यापेक्षा साधी सिंपल अशी भाजी बनवूया. कारण मग कट करून ठेवलेलं असतं ना, ते तेवढा दिवस राहत नाही आहे. तर त्याच्यासाठी सुरुवातीला पडवळ जो आहे तो त्याच आकारामध्ये घेतला मी भाजीला, अन्यथा मी बारीक चिरून घेते. तुम्ही म्हणसाल असा कसा चिरलेला आहे भाजीला, म्हणजे नवीन ताई, ज्या रेग्युलर ताई बघतात त्यांना सगळे अपडेट असते, कारण मी ऑलरेडी भाज्यासाठी चिरलेलं होतं. तर तो सुरुवातीला तेलामध्ये थोडंसं ना हळद आणि थोडंसं जिरं टाकून भाजून घेतलेलं होतं, कच्चट स्मेल जो असतो तो निघून जाण्यासाठी. नंतर पुन्हा थोडंसं जिरं मोहरी टाकून कांदा टाकून व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. कुठल्याही शेंगदाण्याचं कूट नाही, काहीही नाही. तुमच्याच कमेंट असतात, तुम्ही बघताय आता भरपूर दिवस झालं मी शेंगदाण्याचं कूट वापरत नाही, प्लेनमध्ये भाज्या ठेवत आहे. कारण काही कमेंट पण आलेल्या होत्या, एकतर ते वेट लॉसला आहेच सोडा, पण त्याने ना पित्ताचे प्रॉब्लेम वगैरे जास्त होतात, त्यामुळे मी शेंगदाण्याचं प्रमाण अगदी कमी केलेलं आहे. वापरणार नाही असं नाही, फक्त प्रमाण कमी ठेवलेलं आहे. आज सिंगल अशी भाजी बनवलेली आहे. हे जे फळ आहे ड्रॅगन फ्रूट, हे दिलेलं आहे. याची शेती ना माझ्या माहेरी आहे, मी बघितलेलं आहे. फक्त कसं आहे की वेळ खाऊ आहे भरपूर, म्हणजे एकदा लावलं की जास्त मेहनत नाही आहे, पण खूप वेळानं सगळं होतं, प्रोसिजर जे आहे ते वेळ खाऊ आहे, त्यातलं दिलेलं आहे. आणि चवीला मी सांगेन की बऱ्यापैकी आहे, म्हणजे एकदम असं फार बेचव पण नाही आणि फार गोड पण असं नाही आहे, मध्यममध्ये आहे. किवीपेक्षा तर बरं म्हणेन मी. हे आमच्या चौघांसाठी केलेलं आहे, त्यांना थोडं दिलं दोघांना आणि आम्ही थोडंसं घेतलं. डबा वगैरे दिला, सगळं झालं. तोपर्यंत आलेला होता सागरचा छोटा मुलगा. काय तर परवा जी प्लेट दिलेली होती त्याच्यामध्ये मम्मीनं दिलेलं आहे उपीट.
लागले.
काय लागलं? कसं रे?
कापलं.
कसं कापलं?
ते पत्र.
कशाला गेलता पत्र्यात? तू खाल्ला का उपीट? तू खाल्ला उपीट?
खायचं.
खायचंय? हा.
घरात आहे.
<laughs> बर, शाळेला जायला आवडलं नाही? कधी आहे शाळा?
जाणार नाही.
हा?
आज जाणार.
आज जाणार आहे. श्री स्वामी समर्थ. शेरू काही सुचू देत नाही, कोणी पण दिसू दे, गेट लावलेला असेल तर फटीतनं बघून बघतोय. आता जाणार रस्त्यावर पण जायचं नाही का? अवघडच झालं याचं एक.
गेट पशी आलता आपल्या.
गेट पशी काय?
तर चला, आता 11:15 वाजलेले आहेत. मला कितीपर्यंत यायचं आहे आपल्याला? 2पर्यंत ना? 2-2:30पर्यंत यायचं आहे. तिथनं अर्जंट कामं आहेत त्या तुमच्या दादाची. तर एवढ्या वेळात काय काय पाहिजे, काय काय नाही, काय घ्यायचं असू दे, काय बघूया. दिवस झालं गाडी शिकलेली नाही, 2 का 3 दिवस झालं पाऊसच चालू आहे आणि त्या पावसात ती नवीन गाडी घेऊन जा, हे पळणार मागं, ते डोक्याला टेन्शन नको म्हणलं. थोडंसं वातावरण जेव्हा कोरडं असेल ना तेव्हा मी जाणार आहे. आणि आता तुमचे दादा एवढे डबल बिझी आहेत ना आता इथून पुढे कामात, कारण त्यांचं आजचं रुटीन तेच असणार आहे, त्याच कामासाठी चाललेलं आहे ते. आजचा वार आहे सोमवार, सुट्टी पण आहे, पण आता त्यांना डबल वर्कलोड चालू झालेला आहे त्यांच्या कामामध्ये. त्यांच्या 2-2 साईट असल्यामुळे दादा तुम्हाला कमी प्रमाणात दिसतील, माझ्या मते नाच्या बराबरच दिसतील, कारण आता त्यांना फुल टाईम वर्कलोड झालेला आहे, भरपूर वर्कलोड झालेला आहे. त्यांना एक ते टार्गेट आहे या महिन्यामध्ये तेवढं पूर्ण करायचं. त्यामुळे मग पुन्हा तुमचे दादा माझ्या हाताला गावत नाहीत, म्हणून आता घेऊन जाणार आहे. मला जेवढं काय पाहिजे काय असेल, कारण महिनाभर पुन्हा दादा म्हणलेले आहेत मला कुठं मार्केटला चला, हे आणायचं आहे ते आणायचं आहे. आणि मी ग्रॉसरी भरण्याचं कारण तेच होतं, एवढ्या पालेभाज्या भरल्या त्यात तेच कारण होतं. आता पण जेवढं काय लागतंय तेवढं आणणार आहे, तेच कारण आहे. जसं मी म्हटलं की कन्फर्म काही गोष्टी झाल्याशिवाय मी तुम्हाला सांगत नाही, तसं त्यांचं कामाचं कन्फर्म झालं की बाबा त्यांना म्हणजे सकाळी लवकर जाऊन संध्याकाळी लेटपर्यंत त्यांना काम करायचं आहे. त्यात सोमवारची सुट्टी त्यांची पूर्ण कॅन्सल आहे. टोटली एक महिना एक सलग काम असणार आहे. त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी आधी करून घेतल्या, बाजार असू दे किंवा भाजीपाला असू दे. आता पण जेवढं काय पाहिजे तेवढं घेऊन येते पटकन जाऊन. बाबू आम्ही जाऊन आलो काय, बस बरं का. हां, ड्रेस घेण्यासाठी मी आलेले आहे गांधीनगरमध्ये. कोल्हापूर महाद्वार रोडला पण छान मिळतात, पण गांधीनगरला सुद्धा होलसेल रिटेल दोन्ही पण मिळतं, म्हणून मी तिथे आलेले. पहिल्यांदा आले, कारण तुम्ही पाहिलेलं आहे की मी गाऊन आणि साड्या खरेदी करत असते, जास्त ड्रेस खरेदी करत नाही. पण तुमच्या खूप कमेंट आल्या आणि तुम्हाला या पॅटर्नमधले ड्रेस जे आहेत ते म्हणजे घालायला बघायला जे काय असेल ते आवडले, कारण बऱ्याच जणींनी त्या ताईंना फोन करून पण खरेदी वगैरे केलेली आहे. आणि मी घातल्यानंतर सुद्धा भरपूर साऱ्या मला कमेंट आल्या की ताई छान आहे. म्हणून मी विचार केला की जसं तुमच्या कमेंट आलेल्या आहेत त्यानुसार सेमच, म्हणजे थोडं थोडं वेगळं, पण पॅन्ट, वरचा कुर्ता आणि ओढणी ह्या सगळा शर्टमध्येच मी बघितलेला आहे. जसं गाऊनला तुम्ही पसंती दिली, कलर वगैरे डिझाईन सगळ्या आवडल्या, तसंच ड्रेस पण आजची मी पुढे जाऊन दाखवेन आणि त्यामुळे जरूर तुम्ही सांगा की बाबा कुठला छान आहे नाही.
छान.
बरं आहे की? इथं नाड्या का देतात काय माहित. परवा एकीची नाडी अशीच होती, हाताची नाडी खाली चाकत चाललेली.
मागं बांधायसाठी.
काय हे वापरले टिकले नाही चांगलं.
हे आत्ता आणलंय 2 दिवसापूर्वी.
ते चांगलं पण हे टिकतंय चांगलं.
हो, टिकते आणि व्यवस्थित बसलंय अंगाबरोबर.
मग सिल्क वगैरे आहे की, मग सिल्क सुद्धा टिकायला पाहिजे थोडं. सिल्क आहे दाखवू
सिल्क पण दाखवा जरा. हो.
किंवा एक मुडाळ म्हणून नवीन कापड आले बघा मॅडम, ते पण चांगलं आहे.
म्हणजे कसं अंगाबरोबर चिटकणार पण नकोय, कारण माझं युट्यूब चॅनल आहे.
ऐका की हे बघा, हे नवीन कापड आले. जे आवडते तुम्हाला साईडला करा, परत त्यातनं जे जे आवडले की नाही ते तुम्ही साईडला ठेवा.
कलर बरोबर नाही.
कुठला आवडले हा?
तुला कुठला आवडला? तुला आवडेल ते घे.
मी तुम्हाला दाखवायला लागले, तुम्ही जे आवडते ते सांगा.
साईडला ठेवतो, परत त्यातनं चॉईस करा.
ते छान आहे ते.
हे मुडाळ कापड नवीन आले बघा, त्याचं थोडं रेट जास्त आहे पण हे कापड चांगलं आहे बघा.
बघू कसला मुडा.
हम्म.
हे अंगाला चिटकत नाही ना?
हे अंगाला चिकटत नाही पण अंगावर आहे का नाही.
हे कसं वाटतंय दाखवा मग यातले कलर.
यात कलर आहेत चार.
तुम्ही एकदा बघून सांगा कलर, तुमच्या हिशोबाने घेते मी, माझ्या हिशोबाने घेणार नाही बरं का.
छान. हो, बरं बरं, ठीक आहे.
आम्हाला आवडतंय. छान आहे की. तुम्हाला का आवडत नाही कलर कुणास ठाऊक? आणि कुठला म्हणलं?
एक दोन तीन बघ.
हा बरं.
हा निळा कलर बरा. आणि कुठला आहे म्हणला?
तीनच आहेत, पण सिल्क आहे ते पण दाखव.
हे पण अंगाला चिटकत नाहीत ना? काय रेंज आहे त्यांची?
अजिबात नाही.
छान आहे की.
म्हणजे कलर आहेत बघा.
दाखवा. चांगले आहेत ना? कलर बघा कसा आहे, आहे का नाही बरा?
सिंगल सिंगल वाटतं तरी पण मी बघतो खाली कलर आहे काय.
कलर बघा आणि शक्यतो निळं कलर बघा आमच्यात ना. बरं. हा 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 एक आहे.
तो एक्सेल साईज आहे अबोली.
कुठलं हे?
नाही बसणार तुम्हाला. याच्यात डबल एक्सेल देतो, नेव्ही ब्लू कलर आहे माझ्याकडं.
नको.
नको ना.
निळं नाहीये.
हे कसं लागलं?
फ्रेश कलर म्हणले की असं तोंड होतंय.
तुला चांगलं दिसते ते.
हा, एकदाच इन्व्हेस्टमेंट करायची आहे, त्यामुळे बघून
चांगलं दिसते.
घ्या ना.
ते नाही चांगलं दिसत, मग अशीच भेटलं.
नायरा कट नको.
नको ना.
घेरमध्ये चालते.
बरं दिसते.
हे कसलं काय?
हा, बरं दिसते बरं.
गाऊन आणि यात काय फरक आहे सांगा. माझा गाऊन काय वाईट आहे होय? चांगलं दिसतंय. कलर. आता आलोय बुट घ्यायला. दादाला पॅन्टी घेतल्या दोन आणि आता बूट. सेफ्टी बूट म्हणजे काय असतं ते? ते घरात आहे तसलं घ्यायचं काम करायचं. काय रेंज आहे बाहेर?
जरा घेऊन या म्हणलं.
मला पण सँडल घ्यायचं आहे बरं का. मला पण चप्पल नाही आहे. ती चपल्यांचा वास लय येतो बरं का. नवीन चपल्या आहेत त्या, येऊन बसले एवढा वास यायला लागलाय ना. हा लब्बर लब्बर जास्त पण लब्बर. तर दादांसाठी जो बूट घेतलेला आहे ना, हा फक्त कामासाठी आहे, म्हणजे रेग्युलरसाठी नाही आहे. रेग्युलरसाठी त्यांना घेतलेले होते आपण, मी शेअर पण केलेलं आहे. फक्त हे कामासाठी, याला सेफ्टी बूट म्हणतात. ह्या बुटाला ना एक पुढं म्हणजे काय असतं ना की पुढच्या साईडला ना स्टीलच्या वाट्या असतात, मी जिथं हात लावलेला आहे तिथं, कारण हे फक्त कामावरती वापरलेले जातात आणि कारखाना लाईनची जेवढी काय माणसं आहेत ना तीही बूट वापरतात. म्हणजे चुकून समजा काही ओझ्याचं वगैरे पडलं, कारण ज्यावेळेला आतली स्टीलची वाटी असते ना ती बरोबर पाय कवर करते, जिथं मी हात लावलेला आहे तिथं बघू शकता. तर ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्यासाठी एक चप्पल पण घेतलेली आहे. चप्पल म्हणजे जे सँडलमध्ये पण येतं आणि थोडंसं चप्पलमध्ये पण येतं. चांगले.
तीच घे. तुला कुठली आवडली? ही आवडली का ती आवडली?
जी काय खरेदी केलेली आहे ते तुम्हाला नंतर दाखवेन किंवा उद्या दाखवेन. मला आता जायचं आहे, माझ्या दुसऱ्या कामाला सुरुवात करायची आहे. आता दाजीला कामामुळे जमत नाही, गाडी कोणाला शिकणार?
दोघीजण जायचं हळूहळू. सुट्टी आज शिकवली असती पण आज पण जाणार आहे.
तुला रिकामी वेळ असते तेव्हा शिकवणं.
बरं बरं.
हा दिवस आहे दुसरा, कारण त्या दिवशी ना सोमवारच्या दिवशी मला बाकीची कामं लागली महत्त्वाची, त्यामुळे माझं पूर्ण जे काय होतं ना ते रुटीन डिस्टर्ब झालेलं होतं तिथं, म्हणजे माझ्या बाकीच्या इतर कामामुळे. मी डायरेक्टली भेटत आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवार. आणि मी सकाळी बनवत आहे मुळा. आता तुम्ही म्हणसाल असला कसला मुळा, तर हा फक्त तोंडी लावण्यासाठी मी बनवत आहे. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, तेलामध्ये चांगला मुळा भाजून घेतलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, दुसरीकडे ठेवून दिलेला आहे. बारीक ह्याच्यावर आपण कारलं कसं भाजतो ना असं भाजून घ्यायचं आहे. ती काय भाजी म्हणून नाही, फक्त तोंडी लावायला छान लागतो. व्यवस्थित भाजून घेतला की तोपर्यंत इकडे बनवणार ते दोडका. मिठातला, तिखटातला, मिरचीतला खूप सारे दोडके बनतात. भरलं होतं, पुन्हा डाळ टाकून दोडका जे असतो ते आपण बनवू शकतो, दोडक्याचा ठेचा बनवू शकतो, खूप साऱ्या रेसिपी असतात.
मला जर दोडक्यामध्ये जर आवडतं म्हटलं तर डाळ दोडका जो आहे तो आवडतो. म्हणजे पूर्ण त्या जेवढ्या काही रेसिपी बनतात त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकून जो दोडका केला जातो ना तो खूप छान आणि खूप चवीला होतो. पण घरात सगळ्यालाच आवडतं असं नाही. आणि सर्रास जर बघायला गेलं ना प्रत्येक घरामध्ये तर आपल्या आवडीने स्वयंपाक आपण कधीच बनवत नाही. म्हणजे माझ्यावरनं स्वतःवरनं सांगते आणि मी जसं म्हणते की प्रत्येक जणीचं असंच असणार आहे की बाबा हां नवऱ्याला काय आवडतं, मुलांना काय आवडतं किंवा इतर माणसं असतील त्यांना काय आवडतं, आपण या हिशोबानं जेवण जे आहे ते बनवत असतो. त्यामुळे मी प्लेन बनवलेला आहे. डाळ टाकलेला दोडका जो आहे तो तुमच्या दादाला आवडत नाही आहे. साधा सिंपल असा दोडका जो आहे तो बनवलेला आहे. आणि मुळा बघू शकता चांगल्या पद्धतीनं भाजलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडंसं एक चांगली टेस्ट यावी यासाठी ना लाल काश्मीरी मिरची आहे ना ती थोडीशी भुरळलेली आहे, धणा पावडर आणि जिरा पावडर एवढंच टाकलेलं आहे. कुठलाही मसाला नाही, काही नाही आहे. जेवणाबरोबर भाकरी असू दे काही असू दे त्याच्याबरोबर एक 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 आपण फूड खाऊ शकतो. मुळा बरेच जण कच्चा पण खातात, पण पुन्हा खाल्ल्यानंतर तोंडाचा भरपूर वास येतो. आज डब्याला देत आहे किवीचं फळ आणि सोबत काकडी. काल ना भरपूर कमेंट आलेल्या होत्या, फक्त माझ्या काही कामांमुळे ना रुटीनमुळे माझे ते रिप्लाय राहिलेले आहेत. मनापासून माफी मागते ताईनो. तर काय होता होईल तेवढे मी दिलेले आहेत जे प्रश्न आहेत. बाकी रेग्युलर ताई खूप सारे प्रेम देतात. तर कमेंट वाचल्यानंतर मी जसं म्हणलं की ब्लेसिंग जे आहेत त्या मिळतच राहतात. पण जास्त कमेंट ह्याच्यावर होत्या की जे मी ना कापूरदाणी जे आहे इलेक्ट्रॉनिक त्याच्याबद्दल होत्या की ताई ते ऑनलाईन घेतलं असेल तर लिंक दे. तर नाही, ऑनलाईन घेतलेलं नाही. मी आधी पण एकदा सांगितलेलं आहे, माझ्या अंदाजे कमेंटमध्ये मी बोललेली आहे की मुंबईला गेल्यानंतर ना तिथे एक ताई मला भेटायला आलेली होती आणि ती ते गिफ्ट घेऊन आलेली होती माझ्यासाठी. काल भरपूर कमेंट आल्या, खूप साऱ्या ताईंनी म्हणजे प्रेम पण दिलं आणि काही प्रश्न पण होते, फक्त मला रिप्लाय द्यायचे झाले नाहीत, मनापासून माफी मागते. पण जे काय आहेत ना त्या कमेंट अशा होत्या, जी कापूरदानी मी शेअर केलेली होती ना त्याच्याबद्दल मला कमेंट होतं की ताई त्याची लिंक असेल तर दे. तर नाही, मला आपल्यातल्याच एका ताईनं मुंबईला गेल्यानंतर ना गिफ्ट दिलेलं होतं, त्यामुळे माझ्याकडे त्याची लिंक नाही आहे. पण वास्तुक शांतीला आपल्याला एक अशाच पद्धतीने गिफ्ट आलेलं होतं, त्याच्यात मी प्राईस बघितलेली तर 250-300च्या आसपास अंदाजे होतं ते. तर तुम्हाला ऑनलाईन कुठंही मिळेल, अगदी इझी. आणि वेगवेगळ्या आता व्हरायटी आल्या असतील बघा तुम्ही थोडंसं चौकशी करून. नसेल तर तुमच्या लोकलमध्ये सुद्धा जिथं स्टेशनरी आहे, जिथं अशा गोष्टी आहेत बघा की तुम्हाला वाटतं इथं मिळू शकतं, तर त्या त्या जागी तुम्ही चौकशी करू शकता. म्हणजे मी परवा ना कोल्हापूरमध्ये गेल्यानंतर एका जागी बघितलेलं होतं, जिथं स्टेशनरी टाईप शॉप होतं ना त्यांच्यामध्ये सुद्धा ते होतं. त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन घ्यायचं असेल घ्या किंवा ऑफलाईन घ्यायचं असेल तर घेऊ शकता. बाकी ड्रेस जे आहे ते मी तुम्हाला शेअर करत आहे. 6 ड्रेस मी घेतलेले आहेत आणि हे पूर्ण 6 जे आहेत ना हे आपल्याला 5000ला बसलेले आहेत. म्हणजे आता मग तुम्हाला कळेल की कुठला किती, थोडंफार प्रत्येक ह्याची रेट कपड्यानुसार वगैरे वेगवेगळे असू शकतात. सगळ्याला सर्रास ओढणी आलेली आहे आणि हा तेवढा मला नाही आवडला, पण तुमच्या दादाला आवडला म्हणून मी घेतलेला आहे. हा आपण म्हणतो ना तो थोडासा वेगळाच कलर वाटतो, पण असो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.